नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो, बहिणींनो, या मिरच्या खायला. कच्च्या खावा नाही तर भाजून खावा, पण या खायला. आपल्या नाही त्या बरं का, पण ह्या मावशीच्या आहे त्या. पण असू द्या, कारण तुम्ही म्हणचाल कामाला आली काय आज पूजा ताई. मी आज काय कामाला आली नाही बरं का. मी आज आपलं उगाच पाणी ही देते ती, तेवढंच म्हणलं होतं या.
शंभू आहे शंभू.
त्यांनी इथभर कर म्हणलं तर आपण हातभर करावं म्हणून आले बरं का. कामाला काय आलं नाही, पूनम गेली या तिकडं घरी आमच्या, त्यामुळं म्हणलं करावं आपलं म्हणून आले बघा. आणि मिरच्या कसल्या आहेत बघा नुसत्या, पण ह्याला भाव नाही हो, काय करायचं. ह्यासनी तोडू वाटत नाही, पण आलेला माल तर ठेवून चालतोय का. मी बी आत्ताच आले.
तिथं आहे भाऊ तुमच्या.
आ ठीक आहे, ठीक आहे, संपली असतील.
ठीक नाही हो.
या आजी बघा केवढ्या आहे बघा, बसून तोडत बस. हे आजी, आजी ती मालकीन बाई आहे बघा आजी.
नव हिडिओ करायला सुरुवात केली आहे का?
होय होय,
किती
कामाला बायका आले त्या बघा इथं. ती बी माझं हिडिओ बघते द्या या. काय करायचं, सगळी माझं हिडिओ बघते ती.
आम्ही त्या दिवशीच बघितलं संध्याकाळी.
होय,
तुम्ही आला का हिडिओ करायला सुरुवात करता बी?
मग काय करायचं. मोबाईल आहे बरं कामाला बायका येते, पण सगळ्यांपेक्षा मोबाईल आहे बरं का. राग काय येऊन देऊ नका, पण हायत का नाही
आहे सगळ्यांपाशी.
सगळ्यांपाशी मोबाईल आहे. तुमच्यापाशीच नसेल आहे का नाही?
नाही नाही, आम्ही भोळी माणसं आहे, आमच्यापाशी कशाला,
कुणाजवळ?
भोळी माणसं आहे मी. अहो
आमच्यापाशी कशाला मोबाईल लागतो या.
तुम्हाला बघून तर कोण म्हणेल का भोळ आहे तुम्ही.
मग काय,
तुमच्या पोरांकडे असेल म्हणा की मोबाईल.
हा, त्यांच्या पोराकडे असलं तर त्यांना काय व्हावं.
कुठून आलाय?
पोरं आम्हाला फोन लावून देणार ती.
आम्ही इथलं जाया, कुठं यायचं या लोटवाडी जाया आम्ही.
लोटवाडीचे लोटवाडीचे.
आम्ही लय लांबचा या. हा, तुमचं गाव कोणतं या?
आमचं कवटळी, कवटळीत आलो इकडं कामाला.
होय, ते पोटासाठी यावं लागतंय बरं का मित्रांनो.
काय करायचं?
ही मिरच्याचा फड बघा, इथं जरा सुकलेलं आहे या बारीक झार, त्याला जर का म्हणायचं आहे. आलं म्हणजे भरपूर येतोय माल आणि त्याला भाव नसतो या.
आता माल आलाय तर त्याला भाव आहे का?
कशी केली गेल्या वरची इकली?
काय अजून नाही पट्टी आली.
पट्टी आली नाही मी.
हं. आल्यावर बघू.
मिरच्या बघा लय चांगल्या आहेत. बघितलं तर नुसतं पाणी सुटतंय तोंडाला. करणार तर नेमकं काय, भाव आला पाहिजे ना.
हा वाटते त्या का पाणी सुटस तर?
चांगलं येते ते. औ
पाणी सुटतंय म्हणल्यावर खा वाटते त्या का?
होय होय, खाऊ वाटते आता. मिरची करून खाताय, ठेसा करून खाताय.
मिरच्या नाही अशीच खायची.
कच्ची कोणी खाय, तुम्ही खाऊन द्या मग तुमच्या माघारी एक खाते मी.
काय बघा, आता खाल्लीच असती बघा.
<laughs> हो, एखादच मिरची चालते का हो पण?
नाही नाही नाही, तशी नाही चालत.
कच्ची चालत नाही मी.
फराळी चालती.
होय.
हा.
अरे देवा, नाही माझ्यासारखं येड खाऊन बसायचं कुर्दीच मिरची.
हा, खाजा बिचाला
<laughs> माझी काय एखादच नाही बरं का.
पण माय मोकळच आहे, एकदम म्हणता दोन खाल्ले तरी.
<laughs> पण ही तिखट नाही त्या बघा मिरच्या. त्या दिवशी त्या दिदीने दिलत्या आम्हाला मिरच्या. तर अजून उद्या गुरुवार आहे, शाबूला तर न्यावंच लागणार आहे त्या मला.
न्या घ्यावं, न्या. खाऊन खाऊन काय कमी होतंय काय माणसं?
खाऊन कमी होत नाही बरं का, कवाच कमी होत.
रानू बादली की मार्गीश्वर महिन्यातलं.
हा, आता दुसरा गुरुवार उद्या.
दुसरा गुरुवार.
हा.
म्हणून तर सारखं म्हणत नाही रगील झालं मटण शिजू वाटले त्यांनी.
आता कुठं रगेल जार मटण घालताय? आज हाय एकादस, सारखं मटण खाऊन आवा घर वर येईल का आमचं? तरी दिरानं आणलं होतं, रात्री रात्री संपून टाकलं मी आभी.
हा.
उगाच थोडंच करा केलं होतं. काय तर सारखं उठते मटण जाणते ती या. पण संपवलं सगळं मटण. आज काय म्हणते एकादशी आहे, उगाच ठेवायचं आहे कशा मिरच्या. हो कशा आहेत बघा, लांबडी लचक मिरच्या निसते निसतं बघा. बघताच गिरायक आलं पाहिजे, पण त्याला भाव देत नाही ती. असं द्या तसं द्या करते ती.
शेतकरी मालांना दर नाही तर काय कर.
हा हा, लावायच्या आधी वाटतंय भया ह्याला भाव येतोय लावावा, आणि लावलं ना हे काय आलं म्हटलं की भावच नाही बघा त्याला.
वळताय तर तुझी लय लांब राहिली की आलं का?
एवढ्या बायका लावलेल्या, किती हाजरी होती या, एवढ्याचा भाव सकट निघत नाही, हाजरीचाच तेवढं पैसा होतोय बघा.
द्या पोत पोत मिरच्या.
आ
द्या पोत पोत मिरच्या.
पोत पोत मिरच्या घेऊन तुम्हाला तर तेवढं पडतंय का सांगा बरं?
पडला.
<laughs> कट्ट्यावर जाऊन बसून चालतंय मी.
उगा जाऊन कट्ट्या बसायचं.
10 रुपये किलो मिरची मागितल्यावर तुमचे 300 रुपये बी पडायचे नाही हाजरी.
येताय का? येताय का देऊ कुठं म्हणाय मग.
होय, द्या म्हणते इचून नेतो आम्ही. <laughs>
इसकटून द्यायला लागतंय मग काय.
इसकटून देऊन चालतंय का सांगा? रुपयाने जाणं 5 रुपयाने जाऊ माणूस शिकतो या. आजी जरा गप बसलाय, बोला नाही काय नाही.
आता तुझं ऐकतेच बाई ग.
बोला की, झालं का नाही जेवण फिवण झालं का?
वय वय घेऊनच आली.
होय, मला ह्या आजीच लय पट्ट बघा.
उपास का मराय जाई.
<laughs> नाही नाही, उपाशी मरून चालतंय वे. उद्या मिरची तोडायचं कोण परत?
आजी, आजीला घ्या, त्यांच्या मिरच्याला दर नाही बोलायला.
<laughs>
लय बडबड दिसताय व.
आ
तिथं रानात आल्यापासून नुसतं रान दुमदुमलंच.
मग काय अहो, मी आले तर काय म्हणते ती घे न करमायचं जागा काहीच नाही बघा.
एक बाय बोलत नव्हती इदळपात. आली की लक्ष्मी आली.
होय, मला मग तुमच्या संग न्या जा कामाला.
या मग आता जायचं नाही, आता नाही जायचं माघारी.
<laughs> आ माघार नाही जाऊन काय करताय? जनावर जित्राबाई ती आपली, का आपलं पाणी ही देते ती म्हणून आपलं आलंय.
नव तुम्ही आला ती बडा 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 रानात.
रानात बडा बडा केल्याशिवाय दिवस जात नसतो, मुक्यानं बसून चालतं वे.
एखादा मालक म्हणतोय बोलू नका, गपचूप काम करा.
हा, पण ही मालकीन तशी नाही, मालक बीर नाही बरं का, उगाच खोटं का बोलायचं. मस्त आता आम्ही किती दिवस झाले राहिलो इथं आता. एक कर्दी असते ती.
बोललं म्हणजे काय काम कमी होतं?
हा, बोललं म्हणजे काय काम कमी होतंय काय? तोंडानं बोलते ते, हाताने काम चालूच असते. लाल मिरच्या बी काढताय वे?
नाही घेऊ नको म्हणलं या पण निवडायला लागतंय.
नाही, पुन्हा तोडायच्या लाल निवडायला लागतंय व. तिकडंच आहे अहो, महागच आपलं.
पुन्हा तोडू येडा.
अजून लय मिरच्या तोडायच्या ते. फोन येते आता या.
घरचं.
तर आमच्या अनुचा बर्थडे मित्रांनो, कोण कोण येत आहे अनुच्या बर्थडेला बघा, सांगा मला. तुम्ही येताल का आजी?
होय.
जाऊया तिकडे घरी आमच्या.
होय होय
घर फिर बघ चाल.
होय.
आज आहे बर्थडे.
नाही नाही, उद्या आहे, उद्या. जाऊ गेली ना का साफसफाई, बाजार आणायचा आहे अजून, ड्रेस आणायचा आहे अजून. बापूला बी दिवाळीचा ड्रेस बघा तिथंच राहिला, कुठं घरात सापडला नाही, मग आणावं म्हणतोय आम्ही.
अरे श्रीरामा भगवंता.
आता पैसा बी नाही, काय करायचं, लय अवघड झालंय आता.
आता कसं
दुकानदार काय ओळखीचाच आहे, जरा उधारी ठेवलं तर ठेवतोय म्हणा, पण आपल्याला बी उधारी घेऊ वाटत नाही ना.
मग काय.
कस तरी करायचं. हाय जुना घालायचा बापूला, मग जिचा वाढदिवस आहे तेच घ्यावा बाबा. आज बघा लेकर बाळ गेली ती करमना मला, म्हणून घरी गेली, घरी आमच्या घरी गेली.
शाळेला गेली असती.
शाळेला तर शाळेला जाते त्या, पण दोन आहे ती बी गेली. नेल्या दुकानातला बर्फ्या, गुलाबजामुन, दोडक्याचं एक पाकिट, 50 रुपये खराचले मी बी. दीड दररोज मटण आणून खाल्लेलं मला बी भेटत नाही, मग लेकरासनी भेटलं पाहिजे की. मी काय खाल्लं नाही बरं का, त्या भैयानं मला दोन गुलाबजामुन तशीच दिलती आणि चॉकलेट बी त्याकडून मी दोन मागून घेतलेले, ते बी त्या पोरासनी दिले बघा. दोन गुलाबजामुन खाल्ली बघा बारकी दोन मी.
आमच्या बाळूताईला आवडतं बघा तुमचं लय.
माझं लय आवडतं वे बोल ना वे. अगं बाया बाया.
बोललं वा. आमच्या बाळूताईला लय बोलणं आवडतं, पण ती बडबडी आली नाही का आज?
<laughs> होय होय, बडबडी बिना येऊन चालते हो. इथे इथे बडबडी. तुमच्या संग मला बी काम असलं तर बघा दररोज बडा बडा करा, मी रिकामीच आहे.
काय कामच आहे.
<laughs> पण माझ्या घरी मला दुसरी बाई कामाला जावं लागेल. दररोज ही मावशी तर बघते त्या घरी किती काम आहे आम्हाला, जनावरांच्या जित्राबातलंच होत नाही.
लय काम आहे तिथे.
तर मित्रांनो चालू आहे त्या मिरच्या तोडायला. कोण कोण येतोय मिरच्या तोडायला का खायला येतोय सांगा. नाही एखादं बी घेऊन जायचं असलं तरी या, काय मला तसं मान्य आहे बघा.